शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकरी बांधवांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे, कारण पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणवीसवा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणवीसवा हप्ता आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहार येथील भागलपूर येथून देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा करण्यास अखेर सुरुवात करण्यात आलेली आहे. देशभरातील एकूण जवळपास नऊ पॉईंट ऐंशी कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यात बावीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी हा वितरित करण्यात आलेला आहे आणि शेतकरी बांधवांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यात दोन हजार रुपयांचा हा एकोणवीसवा हप्ता जमा झाला आहे की नाही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यात हा हप्ता जमा झाला नसेल तर त्यांनी काळजी करू नका, कारण आज संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपर्यंत सुद्धा हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होऊ शकतो. आणि आज जरी हा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला नाही तर उद्या किंवा परवापर्यंत सुद्धा तुमच्या खात्यात हा हप्ता जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीएम किसान योजनेच्या एकोणवीसव्या हप्त्याची प्रतीक्षा करत होते, तर त्यांची प्रतीक्षा अखेर आज संपलेली आहे. आणि शेतकरी माता मित्रांनो, शेतकरी बांधवांना बऱ्याच दिवसापासून पीएम किसान हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा होती, तर त्या संदर्भातील काय अपडेट आहे या संदर्भात लवकरच आपल्या चॅनलवर एक सविस्तर माहितीचा व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्याकरिता आत्ताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आशा करतो की पीएम किसान योजनेच्या एकोणवीसव्या हप्त्यासंदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट तुमच्या उपयोगी पडणार आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.